You are my sunshine, my only sunshine.
This is puttu आपण बनवलेलं लंच रसिकामध्ये.
Puttu.
हम्म
कन्फ्युज झालोय राव. तुलसी हनी आहे, जामून हनी आहे, कोणतं घेऊ? इथे गार्लिक हनी पण आहे. मला वाटतं जामून. जांभळी आपल्याला नेहमीच आवडायची. जांभळं आपली favourite. Boy, enough enough enough. हिने मला सांगितलं एवढ्या प्रकारच्या हनी आहेत तिकडे.
हम्म
आपल्याला लक्ष नसतं. चिकन खाल्लं, अंडी खाल्ली, झालं. पण नाही, हिचं नाही. हिची प्लेट पण बघा, भलत्या भलत्या गोष्टी खाल्ल्या तिने.
हम्म अजून भरपूर काय काय घ्यायचे आहे.
ऑर्डर दिली आहे, ये लाओ, वो लाओ, चटणी लाओ, कौन सा कोकोनट चटणी नहीं, टोमॅटो चटणी.
हम्म हम्म कोकोनट चटणी, Yes, tomato.
Pancake तर अप्रतिम आहे, पण जामून हनी बरोबर फर्स्ट टाइम. जामून हनीच फर्स्ट टाइम.
<laughs> कसं आहे?
This is good.
Good ना?
वजन वाढून जाणार आहे मी.
<laughs> मग नंतर कर एक्सरसाइज. काय
जेवढं जिम मध्ये घासून कमी केलंय.
गुड ना?
सगळ्या बाटल्या तिने उचललेल्या. काहीतरी भलतंच चालू आहे तिचं. थोडं असते तिचं, भलतं असते, क्रिएटिव्ह असते. तसंच पसंत केलं आपण तिला. काय केलंय ते दाखवा जरा.
So this is garlic honey, this is wild honey, jamun honey and this is tulsi honey.
Garlic honey, wild honey, jamun honey, Tulsi honey. Okay.
चार पीसेस मध्ये आता आपल्याला कळेल
एक एक घास मला पण द्यायचा, कळलं ना? थोडा थोडा.
त्याच्यात आहेच किती.
पंचा <laughs> आपलं ठरलंय ना?
हा.
या.
हे बघा राव, धमकी देतो बघा राव.
धमकी नाही, तुला आठवण करून देतो.
कशाची?
सप्त
Jamun is the best.
Stories में मेरा जो सॉन्ग सिलेक्शन होता है, वो काफी लोग that's a सेकरू पंचा सेकरू, fuck, that's a सेकरू,
दिसला.
सेकरू guys. The fuck, he is coming right here. Hey, come here.
मी हिला प्रॉमिस केलेलं मी तुला शेकरू दाखवीन आणि शेकरू शिट, पण हिनी ते मिस केलं.
आहे. हम्म हम्म
मी त्याला लिटरली एका झाडावरून दुसऱ्या झाडावर ऑलमोस्ट ट्वेंटी फीट त्याला मी असं उडताना बघितलं.
असं उडताना बघितलं ना?
खूप भारी वाटलं. म्हणजे ते ग्लाइड करतात, त्यांना असं ते असं असते काय त्याला ग्लायडर्स.
हम्म बॅटला जसं असते तसं ना?
हा नाही, बॅटला विंग्स असतात, कमॉन.
तर what is that then?
त्याला असे ते स्किन असते ज्याने ते ग्लाइड करू शकतात. तो खूप भारी वाटलं आणि नंतर जवळून बघितला तर अजून बघायला मिळाला पाहिजे, आला पाहिजे खोलीत, इथे आला पाहिजे, ब्रेकफास्ट करेल आमच्या बरोबर, मजा येईल. पण आता समोर मला मस्त टी गार्डन दिसते, ते पण दाखवतो. ते बघा समोर दिसतंय तुम्हाला, आता दिसेल. तिकडे आता जायचंय. क्लाउड्स आहेत ढगांमध्ये, ढगात गेलोय without that. I hope you understand. Tripping on nature man.